वसईजवळच्या फादरवाडीमध्ये साचलेल्या पाण्यात बुडून 2 मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर 3 मुलं अजूनही बेपत्ता आहे. फादरवाडीला जी विद्या विकासनी स्कूल आहे त्या स्कूलच्या मागे आपण सध्या उभे आहोत आणि या स्कूलच्या मागे हा एक साचलेला खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये आज दुपारी 5 मुलं जी आहेत ही पोहण्यासाठी आली होती, परंतु त्यातला अमित शर्मा हा 13 वर्षाचा आणि अभिषेक शर्मा हा 14 वर्षाचा यांचा मृतदेह दुपारी 2च्या सुमारास जो आहे स्थानिकांनी पाहिला आणि तो मृतदेह त्यांनी बाहेर काढला. तर त्यांच्यासोबत ढोलू साहेबलाल गुप्ता आणि कृष्णा साहेबलाल गुप्ता, एक 10 वर्षाचा आणि एक 16 वर्षाचा, तिसराचं नाव अजून माहीत पडलेलं नाही, ते तिघही बेपत्ता आहे. परंतु ते कदाचित घाबरून इथून पळून गेले असावा असा प्राथमिक अंदाज आहे. कदाचित त्यांचा देखील ह्या तळ्यामध्ये बुडाले असतील असा देखील अंदाज आहे. त्या आणि vasai-virar शहर महानगरपालिकेचे फायर ब्रिगेड सध्या शोधकार्य सुरू आहे. जोपर्यंत मुलांचा ठाव ठिकाणा लागत नाही तोपर्यंत शोधकार्य अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. या ठिकाणी जे आहे रोज 1:30 ते 2 वाजता जी मुलं इथे पोहण्यासाठी येतात आणि आज अचानक पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अशी घटना घडलेली आहे. वालीव पोलीस आणि फायर ब्रिगेड शोधकार्य सध्या सुरू आहे. हा परिसर खूप आतमध्ये आहे, कारण मोठ्या आणि याला लागूनच असा मुंबई दिल्ली कॉरिडॉर आहे आणि त्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्याला लागून असा हा खड्डा आहे आणि खड्ड्यामध्ये 2 दिवस जो पाऊस झाला त्या पावसाचं पाणी साठलं आणि या साचलेल्या पाण्यात मुलं जी आहेत की सुट्टीचा आनंद घेत होती, परंतु हा आनंद त्यांच्या जीवावर बेतला. आता ही जी 3 मुलं आहेत, 3 मुलं सुखरूप मिळावी अशीच अपेक्षा वसईकर करतात, कारण जो असा अंदाज आहे की 3 मुलं जी घाबरली असतील आणि घाबरून आसपास कुठेतरी लपून बसली असतील, त्यामुळे पोलीस तिथे देखील आसपासच्या पाड्यामध्ये शोधतात आणि इकडे देखील तळ्यामध्ये शोधकार्य सुरू आहे. त्यामुळे जर 3 मुलं जी आहेत ती सुरक्षित सापडावीत अशीच अपेक्षा आता सर्वसामान्य वसईकर करत आहेत.